नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आपण CSC centre कसे सुरू करायचे याबद्दल आतापर्यंत माहिती घेतली आहे आणि तुमच्या काही प्रश्नांची उत्तरेसुद्धा एका व्हिडिओमध्ये मी दिलेली आहेत. तर मित्रांनो, दोन भागांमध्ये आपण बघितलं की CSC centre कशा पद्धतीने तुम्ही चालू करू शकता, कशा पद्धतीने CSC ID जी आहे मिळवू शकता. तर मित्रांनो, आता तुम्हाला CSC ID मिळालेली आहे आणि जर तुमच्याकडे CSC ID आहे आणि CSC centre तुम्ही चालू केलेलं आहे तर त्यासाठी तुम्हाला काही उपयुक्त वस्तू लागणार आहे. तर त्या आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रत्येक CSC ऑपरेटरने वापरायच्या 5 डिजिटल साधने किंवा ज्याला आपण वस्तू म्हणू त्या वस्तू तुमच्याकडे असल्याच पाहिजे, अशा 5 वस्तू आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, CSC centre चालू केल्यानंतर काही महत्त्वाच्या वस्तूची गरज तुम्हाला भासते आणि त्या जर वस्तू नसेल तुमच्याकडे तर तुम्ही व्यवस्थितरित्या काम करू शकणार नाहीत. त्याचमुळे आज मी तुम्हाला त्या वस्तूंची पूर्ण 5 महत्त्वाच्या वस्तूंची यादी सांगणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपले जे व्ह्यूवर्स आहेत 90% व्ह्यूवर्स आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही आहेत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, एक लाईक द्या, एक कमेंट करा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, प्रत्येक CSC ऑपरेटरने वापरावयाच्या 5 डिजिटल साधने किंवा 5 महत्त्वाच्या वस्तू आहेत. सगळ्यात पहिली म्हणजे तुम्हाला कम्प्युटर किंवा लॅपटॉप तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही CSCचे जे काम आहे ते तुम्ही मोबाईलवरती करू शकणार नाही आहेत, कारण हे खूप लक्ष देऊन काम करावं लागतं, बारकाईने काम करावं लागतं, त्यासाठी मोबाईल सुटेबल नाही होणार. आणि त्यानंतर कम्प्युटर आणि लॅपटॉप जे आहेत तुमच्यासाठी कन्व्हिनियंट असतात, त्यावरती तुम्ही विविध योजनांची माहिती त्यांना व्यवस्थितरित्या देऊन त्या योजनांविषयी जे फॉर्म आहेत ते तुम्ही मोबाईलपेक्षा लॅपटॉप आणि कम्प्युटरवरती चांगल्या प्रकारे तुम्ही सुविधा देऊ शकता. तर त्यामुळे तुमच्याकडे लॅपटॉप किंवा कम्प्युटर जे आहे तुमच्याकडे असणे खूप गरजेचे आहे. जर नसेल तर तुम्ही CSC centre चालवू शकणार नाही. मित्रांनो, यामध्ये दुसरी जी वस्तू आहे, दुसरे जे साधन आहे ते साधन म्हणजे इंटरनेट कनेक्शन. आजचे जे युग चालले, जवळपास मी म्हणतो माणूस चालला आहे ऑक्सिजनवरती आणि मोबाईल कम्प्युटर चाललेत इंटरनेटवरती. जर तुमच्याकडे ऑक्सिजन नसेल तर तुम्ही मराल आणि जर इंटरनेट नसेल तर तुमचा कम्प्युटर, तुमचा मोबाईल जो आहे तो मेलेला समजून घ्या. कारण तुम्ही बऱ्याच वेळा बघता की जर तुमच्या मोबाईलमध्ये डेटा संपलेला असेल, इंटरनेट नसेल तर तो मोबाईल काहीच कामाचा तुम्हाला वाटत नाही. त्यामुळे आणि तुमचे जे ऑनलाईनचे काम आहे ते तुम्हाला इंटरनेटद्वारेच करावे लागतात. जर इंटरनेट नसेल तर तुम्ही ऑनलाईन काम करू शकणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं दुसरी गोष्ट म्हणजे इंटरनेट कनेक्शन जे आहे तुमच्याकडे असणे खूप गरजेचे आहे.
यानंतर मित्रांनो तिसरी साधनाची जी वस्तू आहे, ती तिसरी महत्त्वाची वस्तू जी आहे ती म्हणजे स्मार्टफोन, किंवा जर तुमच्याकडे स्मार्टफोन असेल तर स्मार्टफोन नसेल तर टॅबलेट. स्मार्टफोन म्हणजे काय, तुम्ही जो अँड्रॉइड फोन वगैरे वापरता तो फोन तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आता ह्या फोनचा उपयोग काय आहे, तर मित्रांनो सगळ्याकडे तुमच्याकडं फोन आहे, त्याचमुळे हा व्हिडिओ तुम्ही बघताय किंवा लॅपटॉपमध्ये बघताय. तर मित्रांनो ह्या फोनचा उपयोग जो आहे तुम्हाला जे CSC सेंटरवरती जो तुमचा योजनांची माहिती किंवा नवीन प्रोग्राम येतील, नवीन सेवा येतील, तर त्या सेवांची माहिती तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्याकडे फोन असणे, स्मार्टफोन असणे खूप गरजेचे आहे. तुम्ही व्हॉट्सॲपद्वारे तुमच्या CSC सेंटरची प्रमोशन करू शकता, माहिती लोकांना देऊ शकता, ॲडव्हर्टाईज करू शकता. तर अशा पद्धतीने मोबाईलची खूप आवश्यकता आहे. आणि जर समजा एखादी नवीन ऑफर आली आहे, नवीन सुविधा आली आहे, योजना आली आहे, तर त्या योजनाची माहिती तुम्ही व्हॉट्सॲपवरून एका क्लिकमध्ये सगळ्यांना पाठवू शकता. त्यामुळे स्मार्टफोन जो आहे खूप गरजेचा आहे. त्यानंतर मित्रांनो चौथ्या वस्तूकडे वळूया. तर चौथी जी वस्तू आहे ती म्हणजे प्रिंटर किंवा स्कॅनर. आता समजा एखादा समजा आता सध्याचे फॉर्म चालू आहे, सौर ऊर्जेचे फॉर्म चालू आहे मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप. तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला आधार कार्डचा PDF लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला सातबारा लागणार आहे, त्यानंतर याचबरोबर सातबारा आहे, सातबाऱ्यानंतर तुम्हाला त्यांचं PDF फॉर्ममध्ये तुम्हाला फोटो द्यायचा आहे. तर मित्रांनो हे जे विविध कामं आहेत स्कॅन करून तुम्हाला देणं पडणार आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही कॅमेरा मोबाईलनं जर फोटो काढताय ते JPGमध्ये येणार आहे आणि याच्यामधनं तुम्ही स्कॅन करून PDFमध्ये याला आरामात तुम्ही डॉक्युमेंट्सला कन्वर्ट करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो तुमच्याकडे स्कॅनर म्हणजे प्रिंटर जे आहे विथ स्कॅनर तुम्हाला आवश्यक आहे. तर जे मी प्रिंटर स्वतः वापरतो त्याची लिंक, त्या स्मार्टफोन जो वापरतो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला प्रिंटर वगैरे खरेदी करायचं असेल तर मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही एकदा चेक करून घ्या. तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं आवडेल तसं प्रिंटर तुम्ही घेऊ शकता. जो मी सध्या वापरतो त्याची लिंक मी जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला सातबारा काढण्यासाठी तुमच्याकडे प्रिंटर आवश्यक आहे. त्यानंतर PDF त्यांचे डॉक्युमेंट स्कॅन करण्यासाठी तुम्हाला स्कॅनर आवश्यक आहे. अशा पद्धतीने प्रिंटर आणि स्कॅनर जे आहे दोन्ही महत्त्वाचे आहे. त्यामुळे 2 in 1 असेल तर गुड अँड वेल, तर ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तर आपलं जे शेवटचं आहे ते म्हणजे पॉस मशीन. तर मित्रांनो पॉस मशीन कशासाठी उपयोगी होते, जसे की आता डिजिटल सगळं झालं आहे गोष्टी, तर त्याच्यामध्ये तुम्ही QR code तुमचा देऊ शकता, त्यानंतर तुम्ही कार्ड स्वाईप करू शकता, त्यानंतर याच पॉस मशीनमधून जे आधार जे ट्रान्झॅक्शन असतात, जर तुम्ही काही पॉस मशीन पाहिलेले असतील ज्याच्यामधून जे आहे तुम्ही पैसे काढू शकता. जसे एक महाराष्ट्र बँकेचे एक पॉस मशीन आहे ज्यातनं मिनी बँकेची सॉरी, तर मिनी बँक जी आहे अशा पद्धतीने पॉस मशीन यूज करून जे आहे ट्रान्झॅक्शन तुम्ही करू शकता. त्यामध्ये मग मंत्राचं जे बायोमेट्रिकचं डिव्हाइस आहे ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर मित्रांनो, हे सुद्धा तुम्ही पॉस मशीन वापरू शकता जर तुम्हाला गरज वाटत असेल तर, आणि जर गरज वाटत नसेल तर काही हरकत नाही, कारण याच्यामध्ये तुम्ही क्रेडिट कार्ड वगैरे आणि त्यानंतर त्यांना रिसिप्टसुद्धा यामधून देऊ शकता. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचे 5 साधने, 5 वस्तू ज्या तुम्हाला रेग्युलर बेसिसवर लागणार आहेत त्या मी आज एक्सप्लेन केलेल्या आहेत. आणि याच्याबद्दल जर काही डाऊट असेल तुम्हाला तर तुम्ही नक्की विचारा. आणि मित्रांनो, आपण डिटेलमध्ये हे बघत असतो, खूप छोट्या छोट्या बारकाई गोष्टीवरती जे आहे फोकस करत असतो आणि याच्यामागे आमच्या टीमचं काम असतं, टीमची मेहनत असते. आणि मित्रांनो, तुम्ही जर एक लाईक दिली, एक कमेंट केली तर आमच्या टीमलासुद्धा आनंद होईल आणि आमची टीम अजून जोमानं मोठ्या उत्साहानं जे आहे तुमच्यासाठी काम करायला सुरुवात करेल. तर मित्रांनो, एक लाईक आमच्या टीमसाठी तुम्ही देऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो.